कानूरजवळ मधमाश्यांच्या हल्ल्यात अडकलेल्या कुटुंबाचे जीव वाचवून धाडस दाखवले. गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांच्या तत्परतेनं टळली मोठी दुर्घटना. कर्तव्य, संवेदनशीलता आणि करुणेचं प्रेरणादायी उदाहरण ठरले पाटील.
चंदगड तालुक्यात आज माणुसकीचा आणि धाडसाचा संगम पाहायला मिळाला. तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांनी जीवाची पर्वा न करता मधमाशांच्या हल्ल्यात अडकलेल्या एका कुटुंबाचे प्राण वाचवले. त्यांच्या वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे चारही जणांचे जीव वाचले असून परिसरात त्यांच्या कार्याचं प्रचंड कौतुक होतंय. आज सकाळी वैभव पाटील आपल्या सहकाऱ्यांसह आंबोलीच्या दिशेनं प्रवास करत होते. दरम्यान कानूर खुर्दजवळ त्यांनी रस्त्याच्या कडेला भीषण दृश्य पाहिलं. दोन लहान मुली आणि त्यांचे आईवडील मधमाशांच्या थव्याने वेढलेले होते. अंगावर शेकडो मधमाशांचे डंख, वेदनांनी तडफडणारे चेहरे आणि भोवतालचे लोक घाबरलेले असं दृश्य बघताच पाटील यांनी क्षणाचाही विचार न करता गाडी थांबवली. क्षणात निर्णय घेत त्यांनी त्या कुटुंबाला स्वतःच्या गाडीत बसवलं आणि थेट कानूर प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचवलं. तिथून रुग्णवाहिकेतून सर्वांना चंदगड आणि नंतर गडहिंग्लज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्या तत्परतेमुळे चारही जणांचे जीव वाचले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेनं एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली. कर्तव्याची जाणीव आणि करुणेची भावना जिथं एकत्र येतात तिथंच खरी माणुसकी जन्म घेते. वैभव पाटील यांच्या या धाडसी कृतीने शिक्षण विभागातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात संवेदनशीलतेचा आणि जबाबदारीचा नवा आदर्श निर्माण केलाय. स्थानिक नागरिक, शिक्षक वर्ग आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्या या कृतीचं कौतुक करत देव प्रत्येक रूपात येतो, आज तो एका अधिकाऱ्याच्या रूपात आला आणि चार जणांचे प्राण वाचवून गेला अशा शब्दात वैभव पाटील यांचा गौरव केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.